महाराष्ट्रात विधानसभेचा आज निकाल जाहीर झालेला आहे आणि Nagpur मध्ये शिवसेना कार्यालय येथे महायुतीच्या विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने व महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनी महायुतीच्या उमेदवारांवर विश्वास दाखवून महायुतीला विधानसभेत बहुमत मिळवून दिले, याबद्दल कार्यकर्त्यांनी आभार देखील मानले. तसेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे यांनी घ्यावी अशी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी इच्छा दर्शवली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही सर्व Nagpur येथील शिवसैनिक पदाधिकारी आमच्या शिवसेना कार्यालयामध्ये इथे आज उपस्थित झालेलो आहोत आणि महाराष्ट्रातील ज्या सर्व लाडक्या बहिणी त्यांनी जो विश्वास या mahayuti सरकारवर दाखवला त्यांचं प्रथम मी खूप अभिनंदन करते. असंच पाठीशी खंबीरपणे या बहिणी एकनाथ शिंदे साहेबाच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्या आणि अजित पवार साहेबांच्या पाठीशी उभे राहावं हीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवते. तसेच या महाराष्ट्राचं भविष्य एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे कामे झाली, ज्या योजना या महाराष्ट्र सरकारने दिल्या त्याचं फळ हे आज आपल्याला मिळालेलं आहे. आणि असंच आपण सर्वांना भरघोस मताने विजयी करा, त्यांच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना यांच्या पाठीशी आपण उभं राहावं. तसंच ज्यांनी लाडक्या बहिणीच्या पैशामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला त्यांनी या सर्व लाडक्या बहिणींनी जोडा दाखवला आणि आज हे यश आहे हे आपण बघितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणीवर कोणी म्हणजे नजर लावू नये हीच अपेक्षा आपल्याकडनं बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.